नमस्कार, मी नजीर हुसेन अबुबकर झारी, वंचित बहुजन आघाडी जिल्हा संपर्क प्रमुख, आपणा सर्व राजकीय पक्षांना आवाहन करतो की या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या भारत सरकारने CAA कायदा लागू केलेला आहे. CA कायदा लागू करत असताना मुसलमानांना बाहेर ठेवून येणाऱ्या सर्व इतर धर्मीयांना नागरिकता देण्याचा मानस या सरकारने केलेला आहे. पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तानातून येणाऱ्या करोडो अल्पसंख्याकांना या देशाची नागरिकता मिळणार आहे. भारत देशामध्ये अनेक प्रश्न आवासून उभे असताना या देशातील तरुणांना काम नाही आहे, उद्योगधंदे देशोधडीला लागलेले आहेत, महागाई आसमानला भिडलेली आहे, तरीसुद्धा या देशातील प्रश्न सोडवण्यामध्ये या सत्ताधाऱ्यांना, या देशाच्या सरकारला कोणताही प्रयत्न करावा असं वाटत नसताना देखील सत्ताधारी म्हणून या येणाऱ्या लोकसभेची निवडणूक कोणत्याही परिस्थितीत जिंकायची हा मानस डोक्यात ठेवून येणाऱ्या सर्व बाहेरून जे लोक यायला लागलेले आहेत त्यांना नागरिकता देण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. मला या देशातील सर्व राजकीय पक्षांना विनंती करायची आहे, याविषयी आपली भूमिका काय आहे हे जनतेसमोर तुम्ही मांडलं पाहिजे. अन्यथा या देशातील जनतेला आपण पार्लमेंटमध्ये समर्थन देत असाल आणि बाहेर टीका टिप्पणी करत असाल, याची भूमिका लोकांच्या समोर आली पाहिजे. या देशातील सर्व राजकीय पक्षांनी आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे, जेणेकरून या देशातील नागरिकांच्या लक्षात आलं पाहिजे की आपण जी भूमिका घेतोय ती या भारत देशातील जनतेच्या फायद्याची असेल. धन्यवाद.